काली एक नंबरच्या फायनलसाठी आजच्या फळीपोटच्या मनकऱ्याचा सरपंचाचा भावी पंचायत समिती सदस्याचा खेळ जपते.
भारचा मला काय विश्वास भाऊ दत्तात्रय शिवेकर सरपंच वकील.
या ठिकाणी बाकी नगरीचे सरपंच आणि भावी पंचायत समिती सदस्य विश्वासभाऊ शिवेकर, संपतराव शिवेकर आणि अमोलभाऊ सावंत सरपंच अलाउन्सर मंडळीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आहे. स्वागत, हार्दिक अभिनंदन. प्रणव शेठ गोपाळे अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस, स्वागत. हे पहा या ठिकाणी सालाबाद प्रमाणे दरवर्षी हारांची फुलांची व्यवस्था ज्यांच्या माध्यमातून होत आहे प्रत्येक कार्यक्रमाला मुंबईकर मंडळींचं मनापासून स्वागत. 12 सेकंद आणि 09 मिली पॉइंट.
12 सेकंद 09 milli point.
या ठिकाणी याच नगरीचे आदर्श सरपंच आमचे मार्गदर्शक रमेश शेठ बोराडे यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनापूर्वक स्वागत सरपंच, अभिनंदन. बैल खाली आल्यात, बैल खाली आल्यात मंडळी. आता याच्यानंतर स्मार्ट व्हिलेज सावरदरी नगरीचे सरपंच संदीप शेठ बाळासाहेब पवार आणि कल्लाट नगरीचे उद्योगपती गणेश शेठ बबनराव कल्लाटकर जुगलबंदी. बरोबर आहे ना सरपंच? धन्यवाद. घ्या ती बैल घ्या काढून बाजूला.
उद्या घाटाचा दुसरा दिवस. गाडे टोकन नंबर 101 ते 230 हे गाडे उद्या या धावपट्टीवरती धावतील. घाट उद्या ठीक 8 वाजता चालू होईल.
हॅलो
हरियाली काली एक नंबरच्या फायनलसाठी स्मार्ट विलेज सवारदरीच्या सरपंचाचा कल्लाडगावच्या उद्योगपतीचा कल्लाटकर पवार जुगलबंदीचा रकेट जप्त.
भारच्या मला संदीप शेठ बाळासाहेब पवार सरपंच आणि गणेश शेठ बबनराव कल्लाटकर जुगलबंदी.
या ठिकाणी स्मार्ट विलेज सवारदरी नगरीचे आदर्श सरपंच आणि सरपंच केसरीचे मुख्य आयोजक सरपंच संदीप भाऊ पवार आणि गणेश शेठ कल्लाटकर, मावळ तालुका भाजपाचे अध्यक्ष सरपंच दत्ता शेठ चिंदू कल्लाटकर अलाउन्सर मंडळीसाठी 1000 बक्षीस स्वागत.
गाडा मागं घ्या.
नाही, मोकळी मंडळी पलीकडची सहकार्य करा व्यवस्थित.
12 सेकंद आणि 03 मिली पॉइंट.
12 second 03 milli point.
गाडा मालक उद्या बरोबर 8 वाजता या ठिकाणी घाट चालू होईल, याची गाडी मालकांनी नोंद घ्या. आज जसं सहकार्य गाडी मालकांनी ग्रामस्थांना केलेलं आहे असंच उद्या परवा 2 दिवस सहकार्य करा. धन्यवाद.
तरकारी मालाचे आडतदार आमचे मित्र वाकीनगरीचे सरपंच लहूशेठ कोळेकर, उशिरा का होईना पण आपण याच ठिकाणी आलात, आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
शिवाजी मामा शिवेकर पंचरत्न साऊंड सिस्टीम आपण देखील उपस्थित, स्वागत.